जय श्रीकृष्ण. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे उपवासाची जिलेबी. एकदम टेस्टी, मार्केटपेक्षाही भारी, मैदा कुठल्याही पद्धतीचा याच्यामध्ये वापरलेला नाही आहे. जे आपल्या उपवासाचे पदार्थ असतात तेच मी याच्यामध्ये वापरलेले आहे. फक्त एक पोटॅटो तुम्हाला लागतो आणि बाकी आपली भगर आणि साबुदाणा. आता ती तुम्हाला कशी बनवायची आहे ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ पहा. चला तर सुरू करूया. त्यासाठी मी इथे काय केलेलं आहे, एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा जो आहे कच्चा आहे, हा आपल्याला मिक्सरमधून एकदम बारीक फिरून घ्यायचा, पावडर फिरून घ्यायची. आता इथे मी एक ही चहाची चाळणी यूज केली, कारण तुम्हाला तर माहिती आहे सोजीच्या चाळणीने हे चाळावं लागत असते. पण काय झालं, सोजीची चाळणी घेतली आणि मुलांनी तिच्यावर पाय दिला, मग ती मोडली. मग वेळेवर म्हटलं आता मग म्हणून मी हे चहाच्या चाळणीने चाळलं. तुम्ही सोजीच्या चाळणीने चाळून घ्या, पिठाच्या चाळणीने चाळू नका. फक्त हे बारीक पाहिजे म्हणून मी इथे या चाळणीने चाळून घेतलं. आता हे आपल्याला मोजून प्रमाण घ्यायचं. जर एक हिस्सा साबुदाणा पीठ घेतला आपण तर त्याचे दोन हिस्से भगरेचं पीठ घ्यायचं. आता हे साबुदाणा पीठ मी ॲड केलं. आता हे भगरेचं पीठ आहे जे आपण चक्कीमधून दळून आणलेले एकदम बारीक आहे, तर बघू शकता एक हिस्सा साबुदाणा पीठ आणि त्याचे दोन हिस्से मी इथे भगरेचं पीठ वापरलेलं आहे. आता हा एक मीडियम आकाराचा पोटॅटो होता, तो मी बॉईल करून घेतला. मीडियम आकाराचाच घ्या, जर जास्त घेतला तर काय होईल, आपली जी जिलेबी आहे ती एकदम मौसूद होईल, म्हणून याचं प्रमाणही व्यवस्थित ठेवायचं. पोटॅटोचं प्रमाण अजिबात जास्त वाढवायचं नाही आहे. इथे मध्यम आकाराचा पोटॅटो मी बॉईल करून घेतला, तो अशा पद्धतीने स्मॅश करून टाकला हाताने, कारण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकार प्रकारची गाठ राहायची नाही. ते एकदा फिरवून घेतल्यानंतर मग याच्यामध्ये एक चमचा दही वापरलेला आहे मी. दही जास्त आंबटही नको. मी अशा पद्धतीने दही टाकून डबल फिरवून घेतलं त्याला आणि मग असं एका भांड्यामध्ये काढून घेतलं. जिलेबी खायला एकदम टेस्टी होते, खूप छान होते. आता इथे ह्या चिमटी चिमूटभरच खाय खाण्याचा सोडा वापरायचा. बघू शकता मी अगदी चिमटीने टाकला, कारण जर जास्त प्रमाण झालं तर ती जास्त आपलं पाक जास्त पिते आणि जास्त हे होते, मऊसूद होते. मग मग अशा पद्धतीने थोडासा फूड कलर टाकला खाण्याचा आणि ते मिक्स करून घ्यायचं. एका अँटी क्लॉकवाईज दिशेने पूर्ण अशा पद्धतीने मिक्स करायचं. बॅटरमध्ये बिलकुल पाणी नाही घालायचं. त्या एका पोटॅटोनंच त्याला खूप सारं पाणी सुटतं आणि एक पाच मिनटं झाकून ठेवायचं. तोपर्यंत आपण जिलेबीसाठी लागणारी चाचणी बनवूया. तर मी इथे एक वाटी साखर घेतलेली आहे आणि एक वाटी साखर एक वाटीच पाणी घेतलं. आता एक विलायची टाकली मी क्रश करून अशी थोडीशी हाताने, कारण स्मेल खूप छान येतो, खूप मस्त लागते विलायचीची जिलेबी. अशा पद्धतीने ती साखर पूर्ण मिक्स करून घ्यायची आणि फूड कलर टाकायचा. हा फूड कलर ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टाकावासा तर वाटला तर टाका, नसेल टाकायचा तरीही छान होते. फक्त मार्केटसारखी दिसण्यासाठी मी इथे हा फूड कलर, खाण्याचा फूड कलर वापरलेला आहे पाकामध्ये सुद्धा. आता पूर्ण पाक साखर वितळली की असा एक तारी पाक करायचा, जास्त घट्टही पाक नको. एक तारी केला म्हणजे जिलेबी जी आहे ती पाक व्यवस्थित पिते, नाही तर मग आपली जिलेबी जर जास्त दोन तारी पाक झाला तर जिलेबी पाक व्यवस्थित सक करत नाही, म्हणून एक तारीच पाक करायचा. आता पाक आपला रेडी झाला.
तर आपलं हे बॅटर घ्यायचं, आपण जिलेबीचं बॅटर तयार केलं. आता इथे मी हा माझ्या सो माझ्याकडे छोटा सोऱ्या होता म्हणून मी याने बनवली. तुम्ही काय करायचं, जर तुमच्याकडे हा नसेल तर आपली दुधाची जी पॉलिथिन पिशवी असते त्याच्यामध्ये भरून त्याला थोडंसं टोक देऊन जरी बनवली तरी ती आपली घरी जिलेबी बनते. तर हा छोटा सोरा माझ्याकडे अवेलेबल होता म्हणून मी याने बनवलं. तुम्ही दुधाच्या पिशवीने बनवू शकता. आता तेल म मध्यम मीडियम गरम ठेवायचं, जास्तही गरम ठेवायचं नाही आहे. मध्यम गरम असलं तेव्हाच आपली जिलेबी बनवायची. आणि जिलेबी करत असताना एक टिप लक्षात ठेवा, जेव्हा आपण जिलेबी बनवतो तेव्हा शेवटचं टोक जे आहे, जेव्हा जिलेबी संपते तर ते मधात आणून सोडायचं, नाही तर तुमची जिलेबी मोडेल. काय होतं, मधात आणलं ना की त्या जिलेबीला पूर्ण वेढा व्यवस्थित राहतो. म्हणून मी काय करते, जिलेबी करत असताना त्याचा शेवटचा भाग तो मधात आणून सोडायचा. थोडंसं एक साईड त्याची परतल्यानंतर अशा पद्धतीने चिमट्यानं त्याची दुसरी साईड पण परतून घ्यायची आणि त्याची पूर्ण असा थोडासा कलर चेंज होऊ द्यायचा, मस्त कलर येऊ द्यायचा त्याला, तेव्हा आपली जिलेबी व्यवस्थित फ्राय होते. आता बघू शकता व्यवस्थित फ्राय झाली. आणि जिलेबी फ्राय करत असताना कधीही अशी पॅन घ्यायचं, कढई एकदम खोल बुडाची नको, सपाट बुडाची जर कढई घेतली तरच जिलेबी छान होईल. आणि तुम्ही जर का खोल बुडाची कढई कढई घेतली तर तुमची जिलेबी ती जागीच चिपकेल. म्हणून अशा पद्धतीने जे सपाट पॅन असतं आपलं तेच त्याच पॅनमध्ये जिलेबी करायची. अशा पद्धतीने याचे दोन्ही साईड छान भाजलेले आहे. आता मी ह्या काढून घेत आहे. आता ही जिलेबी खायला खूप छान लागते, खूप टेस्टी लागते. नक्की एकदा ट्राय करून बघसाल, मार्केटची खायला विसरून जासाल, इतकी मस्त ही उपवासाची जिलेबी घरी बनवल्या जाते. साहित्यही आपल्या घरामध्ये जे अवेलेबल असते त्याच साहित्यामध्ये तयार होते. आता मी इथे जिलेब्या करून घेतल्यानंतर आपला जो पाक आहे तो आपल्या बोटाला सहन होईल इथपर्यंतच गरम पाहिजे, एकदम थंडाही नको. असा छान कोमट कोमट गरम असला तेव्हाच आपली जिलेबी त्याच्यामध्ये टाकून द्यायची आणि एक पाच मिनटं ठेवायची, पाच ते सहा मिनटं ठेवायची. पाच ते सहा मिनटानंतर आपली जिलेबी पूर्ण पाक सक करते. आता दोन्हीपैकी एकच गरम घ्यायचं, एक तर पाक गरम घ्यायचा नाही तर जिलेबी गरम घ्यायची. आता जिलेबी थोडं थंड झाल्यानंतरच मी याच्यामध्ये पाकामध्ये सोडून दिला, कारण पाक हा थोडा गरम होता. अशा पद्धतीने बघू शकता जिलेबीनं पाक सक केला आणि पाच ते सहा मिनटानंतर मी हे जिलेबी काढून घेतल्या आणि सगळ्या जिलेब्या करून घेतल्या. आणि वरतून थोडंसं पिस्ताचा ट पिस्ता ठेवला, दिसायला छान दिसतं म्हणून. बघू शकता किती छान झाली. आता एक मी तुम्हाला ही मोडून दाखवली, बघू शकता याच्या आतपर्यंत पाक गेलेला आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही जिलेबी घरी बनवली तर बाहेरची जिलेबी नक्की विसरसाल, इतकी टेस्टी आणि खमंग होते. अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.